नमस्कार मंडळी, सध्या छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग सगळीकडेच चर्चेत आहे. या मालिकेने इतर मालिकांची झोपच उडवली आहे. स्टार प्रवाहावर नुकत्याच सुरू झालेल्या या मालिकेने अवघ्या तीन महिन्यातच टी आर पी यादीत आपली जागा मिळवली आहे. मालिकेचं आगळंवेगळं कथानक आणि कलाकार यामुळे ही मालिका प्रेक्षकांची आवडती बनली आहे. मालिकेतील अर्जुन सायली यांची जोडी प्रेक्षकांची लाडकी झाली आहे. मात्र मालिकेत अर्जुनची भूमिका साकारणाऱ्या अमित भानुशाली यांच्या खऱ्या आयुष्यातील सायली कोण आहे तुम्हाला माहीत आहे का? तर आज आपण अमित भानुशाली यांची पत्नी नेमकी कोण आहे हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. अमित भानुशाली यांच्या पत्नीचे नाव श्रद्धा भानुशाली आहे. ती मीडियावर फारशी सक्रिय नसते. या दोघांचे लव्ह मॅरेज झाले आहे. त्यांची लव्ह स्टोरी फार हटके आहे. अमित आणि श्रद्धा दोघेही डोंबिवलीचे. डोंबिवली स्टेशनवर पहिल्यांदाच श्रद्धाने ट्रेनमध्ये अमितला पाहिलं होतं आणि श्रद्धाला इतकंच माहीत होतं की हा अभिनेता आहे. घरी गेल्यावर श्रद्धाने तिच्या भावाला याचं नाव विचारलं, पण त्यानेही मालिकेमधीलच नाव सांगितलं. मग गुगल केलं, बरेच शोधाशोध केली तेव्हा अमितचं खरं नाव कळालं. मग श्रद्धाने फेसबुकवर त्याला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. त्याच रात्री दोघांचं बोलणं झालं. मग डोंबिवली स्टेशनवर भेटायचं ठरवलं. स्टेशनवर दोघांची पहिली भेट झाली. भेटीचे रूपांतर हळूहळू प्रेमात झाले आणि दोघांनी लग्नगाठ बांधली. अमित भानुशाली हा गुजराती असून श्रद्धा मराठी आहे. त्यांना एक गोंडस मुलगा देखील आहे. श्रद्धा ही सौंदर्याच्या बाबतीत एखाद्या अभिनेत्रीपेक्षा कमी नाही. तर मंडळी, तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.